गोपाल कृष्ण भगवान की जय। हरिविजयअध्याय 35वा। श्रीगणेशाय नमः। माझे हृदय दिव्य कमळ, जे तेजोमय परमनिर्मळ, अष्टकर्णिकाति कोमल, मध्ये घन्नळ विराजे। रथपद्म मध्ये भंगीर देखा, श्रीरंगनादे भक्त सखा। अष्टकर्णिकावरी अष्टनायिका, त्यावर स्थापू निज ध्यानी। रुक्मिणी जांबुवंती सत्यभामा, कालिंदी मित्रविंदा मनोरमा, यज्ञजिता लक्ष्मणा काम पूर्णकामा, मद्रावती आठवी। मध्यभागी श्रीकरधर, कर्णिकावरी नायिका सुकुमार। ऐसा हृदय कमळी यादवेंद्र, सर्वदा ही पूजावा। 34व्या अध्यायीची कथा जाना। धर्म अग्रपूजा दिदली कृष्णा, तेने शोभ आला दुर्जना। शिशुपालादिकांसी। चैद्यानी कौरव एके सभेसी बैसले सर्व। क्षुद्रदृष्टी लक्षिती माधव, परमद्वेषी दुरात्मे। शिवलिंग देखता दृष्टी, शिवद्वेषी होती जेवी कष्टी। की विष्णू प्रतिमा पाहता पोटी, दुःख कपाळी जंगमा। की देखता साधूचे पूजन, परमशोभती जैसे कुंजन। की पतिव्रतेची राहटी पाहून, जारणी केवी निंदती। की दृष्टी देखता परमशोभती राजहंस, कावळ्याशी उपजे त्रास। की पंचानना देखुनी सावकाश, जंबुकाशी आनंद वाटेना। की सभेत देखुनी पंडित, मूर्ख मतिमंद संतापत। की दृष्टी देखता समीर सुत, वाटे अनर्थ रजनीचरा। की ऐकता हरिनाम घोष, भूतप्रेतांसी उपजे त्रास। तैसाच पूजता श्रीरंगास, दुर्जन परम संतापले। अंतरीचे ते कष्टी कौरव संपूर्ण, परिचित चैद्या माझी ते दमघोषनंदन। परम दुखवला दुर्जन, कालसर्प ज्यापरी। भीष्माशी म्हणे कुंती नंदन, आता कोणाचे करू पूजन। गंगात्मज बोले वचन, तो शिशुपाळ जल्पे भलतेची। म्हणे रे धर्माचे केले वचन, तुम्ही नीच मूर्ख अवघे जन। गोरक्षकाधी पूजून उपेक्ष माता घातिले। योगायोग विचार, मूढा तुझ न कळे साचार। अग्रपूजेचा अधिकार जार, करता पामर पांडवे तुम्ही। दोघे जन करिता गोरक्षकाते, पाच तात तुम्ही पांडवाते। या लागी दोघांचे चित्ते, एक झाली परस्परे। परममूर्ख युधिष्ठिर, बुद्धिभ्रष्ट झाला गंगाकुमार। पूजेशी अधिकार तिरस्कार, केला साचार यज्ञमंडपी। ऋत्विज सोडून ती सत्यवती कुमार, कपिल याज्ञवल्क्य वशिष्ठ ब्रह्मपुत्र, द्रोण कृपाचार्य गुरुवर्य, टाकून जार पूजिला। धृतराष्ट्र सांडोनी वृद्ध, सोयरा सांडोनी द्रुपद, कोण्या विचारे बुद्धिमंद, हा गोविंद पूजला। अश्वत्थामा गुरुनंदन, पूजा होत ते सूर्यसुत कर्ण, पृथ्वीपती सुयोधन, सोडून कृष्ण पूजिला। भीमक बाल्हीक वृद्ध थोर, शल्य एकलव्य भगदत्त वीर, जयरथ शकुनी महावीर, सांडोनी तिरस्कार पूजिला। पूज्यापमानुनी थोर थोर, अपूज्याशी पूजले साचार। तेणे तुझे यश कीर्ती पुण्य समग्र, बुडोनी नष्ट जाहले. येणे कोणा ते केले अनुष्ठान । की केले जपतप व्रतसाधन । किंवा केले वेदपठन । म्हणूनि आधी पूजला. यासी पूजावे रायासमान । तरी नाही छत्र सिंहासन । आचार्य नव्हे हा ब्राह्मण । भ्रष्ट पूजन व्यर्थ केले. आम्ही बैसलो असता नृपवर । आधी पूजला गोपाळकुमार । आमचे घ्राण छेदिले समग्र । परम अपवित्र पांडव तुम्ही । पूजणे होते तरी गोवळा । तुवा का कुष्ठपुत्र अमंगळा । आम्हासी का आणले खळा । यज्ञ गेला व्यर्थ तुझा । म्या तुज दिधला करभर । तू दुर्लभ हा कुष्ठपुत्र । धृतराष्ट्राशी सह्य करावे साचार । विवेकी नर बोलती । तुवा अपमानिले भूपाळा । येथे थोर केला गोवळा । इतके नीचे ते आम्हा नीचत्व सकळा । सर्वथा नवेचे. यज्ञपुरुषांगचे अरण्यात पिडला । तो एक जंबुकासी दिधला । तितके नीच काय तो श्रेष्ठ झाला । मृगेंद्राणी थोर पै. जैसी राजकन्या परमसुंदर । षंढाप्रती दिधली साचार । हिंसकाशी गोधन निर्धर । दिधले तुवा पांडुपुत्रा. जन्मांधासी दर्पण लाविले । सुवर सिंहासनी बैसविले । की येणे जरासंध कपटे मारिले । कोणता केला पुरुषार्थ. ऐसे बोलुनी पापमती । खड्ग गवसुनी आपुले हाती । म्हणे उठारे आमचे संगती । जे असाल तितकेही. ऐसे बोलता शिशुपाल । तत्काल उठले अवघे खळ । कृष्णद्वेषी परमचांडाळ । आती कल्लोळ करती ते । धर्म धावुनी तत्काळ । हृदय कवळिला शिशुपाल । म्हणे तू आमचा बंधू केवळ । यज्ञ हा सकळ तुझा असे । ऋषी तपस्वी वृद्ध राजेंद्र । कृष्ण पूजिता यासी आनंद थोर । तूही कृष्ण भजनी सादर । अन्य होई शिशुपाळा. परम जाणता गंगानंदन । वृद्ध वडील सर्वमान्य । त्याचे आज्ञेने म्या केले पूजन । तू का दूषण ठेविसी तुजहून जाणते पंडित । कृष्ण पूजनात ते आनंदात । तुझे हृदयी हा अनर्थ काय म्हणून प्रवेशला. तव भीष्म यथार्थ बोले वचन । परमनष्ट हा दमघोष नंदन । याचे कायसा करिता शांतवन या त्यासे मरण जवळी असे. का याचे करिता समाधान कदा न मानी हे तुझे वचन. जैसे वस्त्रे भूषणे प्रेतासी पूर्ण काय लेऊनी सार्थक. मतिमंदा पुढे ठेविले शास्त्र षंढा हाती दिदले शस्त्र. विमशनी मंडप विचित्र व्यर्थ तैसे उभारिले. वायासेसी अमृत फले की उत्राष्टीसी समर्पिले केळे. की रासभाच्या अंगाशी लिंपले मृगमदाचे उटणे हो. द्राक्ष फळे अर्पिले सुकरा आदर्श लाविला जन्मांध नरा. की कृमी याशी समर्पिली शर्करा. तैसा या पामरा काय बोध भग्नपात्री जीवन. काष्टमावे व्यर्थची घालून दुग्ध्यामाजी हरळ रांधून काय व्यर्थ जाणपा. उकिरडा ओतिले सुधारस सुमन शेजेवर निजला महिष. दुधी ना हिळले ती वायास शुभ्र नवे कदापि. तैसा हा सुबुद्धीचा धरी पामर तैसा तिरस्कर वाटे देखुनी निशाकर. हिंसकाशी ते शास्त्र धर्मशास्त्र साचार कवने नावडे जाणपा.
आम्ही ज्याचे केले पूजन त्याचे हृदय ध्यायी शान. जलोद्भवाचे ते सहस्रनयन अनन्य शरण जयासी. जगद्गुरूचे इंदिरावरू तो परमप्रताप समीराधर. ऐसा कोण आहे पामर तो जो पूजा इच्छित्याधी. जो भवगद विदारक पंचानन सनकादिक ज्याचे शरण त्याचे आधी पूजता पूर्ण. का हा दुर्जन दुखावला. जो अनंत ब्रह्मांड नायक भोगेंद्र झाला ज्याचा तल्पक. जो तो पुराण पुरुष निष्कलंक जगद्वंद्यान दिजो. हा एवढी आगलिक बोलत कोठे याने केला पुरुषार्थ. महागज देखुनी भुंकत श्वान जेवी अनिवार. ऐसे बोलता शंतनु कुमार. तो सहदेवाशी आवेश दाटला थोर. जैसा का गजात मुगेंद्र उभा राहुनी बोले ते वेळी. आम्हा सभास्थानी निश्चित यथार्थ पूजला वैकुंठनाथ. असह्य मानी त्याचे पूर्वज समस्त चरणांतळी माझिया. जो कृष्णाशी निंदी दुर्जन त्याचे जिव्हा घ्राण छेदून रासभरावरी बैसवून पेटीन जाण दिगंतरे. ऐसे सहदेव बोलता आगळे जय जयकारे देव गर्जले. पुष्पांजली ओपते झाले मांद्रीपुत्राच्या व्रते वदा. आकाशी देवानी गर्जत धन्य धन्य से देवभक्त. नारद म्हणे ऐका समस्त मोठा अनर्थ होईल आता. जेने नांदिला द्वारकानाथ त्याजवळी आला रे अनर्थ. तो प्रेतप्राय निश्चित जननी व्यर्थ प्रवसली. ऐसे ऐकोनी ते वेळा शिशुपाल अत्यंत शोभला. घेऊन दुर्जनाचा मेळा उभा ठाकला संग्रामा. म्हणे या वेळे पांडव भीष्म कृष्ण समवेत करीन भस्म. अवघे खळखळ निघोनी परम कल्लोळ करती ते वदा. जैसे दृष्टी देखता राजहंस एकदाच कल्लोळ करती वायस. युधिष्ठिर म्हणे भीष्मास कैसे आता करणे जी. मग बोले ते गंगा कुमार तू स्वास्थ नाही नय सोडी धीर. कैसा तरेन मी सागर कुलोद्भवे विचार करावा का. निद्रिस्त श्रीकृष्ण पंचानन तौवरीचे ते जंभू करती गर्जन. आहा तो धडधडीत कृष्णान दुर्जनकान कप जाळील पै. श्रीकृष्ण वडवानळावरी हा एके चोके उठविले ते तृणाचे पुतळे. शिशुपाल कर्पूर बळे पुढे धावितो विझवावया. याचा परिवार जो सकळी ही मेनाची जैशी बाहुली. श्रीरंग ते ज्वालामाली भस्म करील क्षणार्धे. ऐसे ऐकता शिशुपाळ क्रोधे खलवला जैसा व्याळ. कुशब्द तेची टाकी गरळ भीष्माशी समोर लक्षुनिया. म्हणे रे भीष्मा दृष्टा वृद्ध्या परमहीना मतिमंद्या. कपटे आमुच्या करतोसी निंदा तुझी जिव्हा का झडेना. कोणता कृष्णे केला पुरुषार्थ म्हणून कल्पंती सभेयात. पुतना वृद्ध श्री मारळी सत्य म्हणून वाढीव बोलसी.
केशी अश्व मारिला देख। कालिया अघासुर दशशुक। बकासुर पक्षी एक। मारुण पुरुषार्थी जाहला। गोवर्धन तरी एक वाल्मिक। कपटी आणूनी गिळिला पावक। कपटेशी कंस कालयवनक। मारिले येणे गोवळे। तिरस्कारा माझी अतिश्रेष्ठ। जारा माझी परमवरिष्ठ। कपटी नाटकी परमनष्ट। सर्व धर्मभ्रष्ट गोवळा। अरे भीष्मा तू परमदुर्जन। काशीपतीच्या कन्या नेल्या हिरून। त्यात एक स्त्रीने दिधला प्राण। तुजवरी नपुसका। लोकांच्या निरूपासी धर्म। मूढा तुची करशी अधर्म। ऐसी निंदा ऐकता भीम। गदा सावरुनी सरसरला। जैसा केवळ खदिरांगर। तैसाच आरक्त दिसते नेत्र। म्हणे हे दुर्जना अपवित्र। चूर्ण करीन गदा घाये। भीष्मे धरुनी भीमाचा हात। म्हणे क्षण न एक राहे तू स्वस्थ। त्याचे आयुष्य उरले किंचित। जवळी अनर्थ पातला। शिशुपाळ भीष्म म्हणे अवधारी। सोडे भीम येऊ दे मजवरी। जातवेद पतंगासी भस्म करे। तैसे करीन निर्धारे। कृष्ण भीम अर्जुन ते तिघे येऊ दे एकदाची शस्त्र घेऊन। विलंब काय करता शंड पूर्ण। नाम तुमचे निर्धारी। ऐसे दृष्टोत्तर बोलत। ती क्षमा करुणी गंगासुत। भीमाशी म्हणे ऐक वृत्तांत। पूर्वीचा तुझ सांगतो। दमघोषाची पत्नी सातवती। ते वासुदेवाची भगिनी होय निश्चिती। तेचे उदरी हा पापमती शिशुपाळ जन्मला। उपजताची बाळ पाहे नयनी। भुजंगाचे भुजावरी भुजा दोन्ही। कपाळी नेत्र अवगुणी। हा पापखानी उपजला। लोक म्हणती अवचिन्न। माता म्हणे टाका बाहेर नेऊन। तो आकाशी बोले देवाने वचन। न टाकी बाळ सर्वता। हा होईल महाभूपती। शशुपाळ नाम ठेवी या प्रती। माता तो अनेक एक प्रतिध्वनी होती। माय ऐकत आदरे। ज्या पुरुषाच्या दृष्टी करुणी। दोन भुजा आणि तिजा नयन। खाली पडेल गळून। त्यासी मरण त्या हाती। ऐसे बोलुनी आकाशवाणी। गुप्त झाली तेची क्षणी। मग बाळ घेती झाली जननी। विरूप रूप चतुर्बाहू। देशु देशूची भूपती। बाळ पाहावया येती। प्रचिती विलोकया सात्वती. शिशुपाळ देत त्या पुढे. बळीभद्र आणि घननीळ तेही पाहावया आले बाळ. बंधुपुत्र देखता तुंबळ. आनंद झाला सत्विता ते. शिशुपाळ आणि वक्रदंत दोघे कृष्णापुढे रांगत. कृष्णदृष्टी पाहता अकस्मात भुजा गळून पडल्या. कपाळीचे तिचे नयन तत्काळ गेले झरून. मातेसी चिंता दारुण प्राप्त झाले ते वदा. मग हरी पुढे पदर पसरुणी. मात्र पितृभगनी मागे पुत्रदान. म्हणे यासी तू न मारी म्हणून भाष्य दे मज लागी.
श्रीकृष्ण बोले साचे वचन । शतापराध क्षमा करीन । अधिक झाल्या बोळवीन । मोक्ष सदना निर्धारे । ऐसे बोलिता गोविंदे । मातेशी झाला आनंद । म्हणे कायसा करील शतापराध । मग राम मुकुंद बोळविले । या लागी एक भीमा निश्चित । त्या शतापराधाचे होय गणित। त्या लागी श्रीकृष्ण निवांत । वाट पाहत समयाची । ते शिशुपाळ वक्रदंत । पूर्वीचे दैत्य उन्मत्त । रावण गोकर्ण निश्चित । रामावतारी वधले जे । येणे पूर्वी येऊनी मथिलेशी । धावला वरावयाशी तेशी । भार्गव चाप नुचे मानसी परमखेद पावला। तोची शिशुपाळ पापखानी वारावया धावला रुक्मिणी। तेणे ते पराजय पावल्या रणी जरासंधासमवेत। तो द्वेष धरुणी मनात दुर्जन कृष्ण निंदा करीत। तरी शत अपराध आले भरत जवळी अनर्थ त्यासी आला। ऐकता भीष्माचे वचन क्रोधे भडकला दमघोष नंदन। जेव्हा जैसे स्नेहे शिंपित कृपण अधिक अधिक प्रज्वळे। म्हणे रे बंदी जना निपुसका किती रे वाखणीसी त्या गोरक्षका। जे जे येथे स्तवनाशी योग्य देखा त्या वाखणीसी दे त्यासी। चोर जार कपटी केवळ बहु माजला हा गोपाळ। गोकुळे चढविले ते सकळ कपटी अमंगळ नष्ट हा। जालंधराशी पत्नी वृंदा सती तेने भगिनी मानिली होती। तेच रतला निश्चिती न भी चित्ती पापाते। परदारागमनी आणि कपटी यास मन दुजी नाही सृष्टी। ऐसी याची काय वाखिनी गोष्टी वारंवार मूढा तू। मग म्हणे तू उठा अवघे जन आधी घेऊ या भीष्माचे प्राण। तलप्राय कुटके करुण तया ते त्याचे टाकावे। यज्ञिक म्हणून भोवती यज्ञ पशु वधती मुष्टी घाती। तैसे वधावे या वृद्धा ते म्हणून आम्हा ते निंदिले। तैल तप्त कढई तल तापून उत्तम त्या जिताचे आत घालावे भीष्म। की शस्त्रे तापून परम खंडे याची करावी। मग बोले गंगासूत बोलिले जो न करी सत्य याचे पूर्वज समस्त महानरकी पडतील। तुझी या माथ्याचा मुकुट तो म्या पदघाता ते केला पिष्ट। जरी बोलले वचन स्पष्ट खरे करुणी धाविसीना। भीष्मसिंहा पुढे जंबुक समस्त करते युद्धाशी तुम्ही मात। वज्रधारा धगधकीत तृणा करुणी खंडे केवी। आजा जयाची जननी जो सिंहाशी भिडे पाहे राणी। पिपीलिका मने थडक हो हानुनी दिग्गज खाली पडीन। बळे उडवीन आकलिका विदारुनिया मारीन एक विनायका। मशक मने होऊनी थडका मेरुमंदार डोलवीन। घरुड्या माझी वैसे वदन मणे पर्वत सकला ग्रासीन। पतंगाग्नीने मने तुझ गिळीन सूड घेईन खंडमनाचे। स्वतंतु सूत्र करुणी उर्वनाभी झाकीन मने धरणी। वृश्चिकाभिमान पाही मणी ताडून फोडून वज्राते। की रासभे ब्रीदर बांधोनी नारदा पुढे मांडिले गायन। की मुक्षकटकावून वासुकी धरू पातला। की सज्ञान पंडिता पुढे बोलावया आली मूढे। की जंबुके आपुले पवाडे व्याघ्रापुढे दावित। मजपुढे काय आदित्य म्हणून निंदा करी खगोत। मरणकाळी होय सन्निपात तैसे तुझ झाले रे। काळ मृत्यूची छाया पडली मृत्युवेळ जवळी आली। ऐकुनी शिशुपाळ ते वेळी अधिकची आवेशली। शस्त्र काढूनी वेगेसी म्हणे कृष्णा उठ रे झुंज मजसी। नपुसका काय बसलासी लाज कैसी तू नुपजे तू ते। तुझे रुसणे समजणे दोन्ही मी शिशुपाळ तृणप्राय मानी। गोरक्षका तुझा अजुनी लज्जा कारे येन वाटे। उपजुनी या तुवा गोवळा वृष्णकुळाचा डाव लावला। तुवा चोरुनी नेली रुक्मिणी वेल्हाळा ते नवरी माझे निर्धारे। रुक्मिणी आधी अर्पिली माते म्या मनीच भोगिले तिथे। मग ते ते प्राप्त झाली तू ते माझे उद्दिष्ट गुराखिया। जैसे जैसे भोगिले वस्त्र बहुत ते भाटासी देती भाग्यवंत। तैसा रुक्मिणी म्या भोगिली निश्चित तुझ ते प्राप्त जाहली। पुष्पहार भोगुनी टाकला तो क्षणभंगी जैसा उचलून नेला। की रावणे चोरून नेली जनकबाला तैशी रुक्मिणी तुवा नेली। शल्य पावित्र्य तुझ परीस कदा नातळी आंबेस। नावरी नेलीस ते नेमली निकास ते न सर्वता परिणवी। ज्याचे नामे जे पत्र वाढिले अनेके नेता ते उद्दिष्ट झाले। ते धर्माधर्मशास्त्री बोलिजे तुझ न कळती कर्मभ्रष्टा। श्रीकृष्णा म्हणे रे दुर्जना महानिंदका दृष्टा मलिना। तू अग्रपूजा इच्छितोसी हिना तरी आताची घेई निर्धारे। ऐसे बोलुनी श्रद्धा रमण केले सुदर्शनाचे स्मरण। तव त्या अकस्मात येऊन कृष्ण हस्तकी संचरले। जैसा कल्पांतीचा आदित्य तैसे सुदर्शन धगधगीत। शिशुपालावरी सोडिता अकस्मात वैकुंठनाथे ते वदा। तत्काळ शिशुपालाचे छेदले शिर निराळ पंथे उडले सत्वर। मुखी गर्जना करी थोर म्या यदुवीर जिंकला। शिर मागोती उतरले श्रीकृष्णा चरणांजवळी पडले। अंतज्योतिर निघती ते वेळे कृष्ण स्वरूपे रूपी प्रवेशली। बालसूर्यासारखे तेज अद्भुत ज्योती कृष्ण हृदयी प्रवेशत। जैसे लावण जळी विरत की गगनात नाद जैसा सांडोनी या जीवदशा संपूर्ण। शिशुपाळ झाला कृष्ण तत्पद्मी पाय हरवण झाला लीन जाहला। की पूर्ण जळी जलद बिंदू पडला तो माघारी नाही परतला। तैसा शिशुपाळ गवळा झाला नाही उरले वेगळेपण। हे वैकुंठेचा द्वारपाळ जय विजय निर्मळ। सनकादिक ते शापिता तत्काळ दैत्य योनीत अवतरले। तेची हिरण्याक्ष हिरण्यकश्यप जाण तेची झाले रावण कुंभकर्ण। ते तोची शिशुपाळ वक्रदंत कृष्णावतरी जन्मले। परमभक्त शिशुपाळ बळेची हरिरूप झाला तत्काळ. हातीचे वस्त्र असुनी नेत बाळ । तैसेच गेले यथार्थ । तिसरे जन्मी निश्चित । कृष्ण दिधली अक्षयमुक्ती । हृदयी ठेविती अंतर्ज्योती । महाभक्त म्हणोनी । असो झाला जयजयकार । पुष्पवृष्टी वर्षती संभार । दुष्ट पळाले ते समग्र । वक्रदंतासहित पै । कौरव अंतरी चिंताक्रांत । म्हणती आमचे उणे पडले बहुत । एक आनंद टाळ्या वाजवीत । बरे जाहले म्हणोनिया । ऐसा शिशुपाळ पावला निजधाम । पार्थाप्रती निरोपी धर्म । म्हणे याचे प्रेत करा भस्म । जातवेदामाझारी । मग शिशुपाळाचे राज्य होते । ते दिधले त्याचे पुत्रा ते । धर्मराजे समस्त राया ते । वस्त्रे अलंकार समर्पिले । ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र । अवघे यासी गौरवी युधिष्ठिर । पूजा समान पावुनी समग्र । गेले नगरा आपापुले । अवस्त्रस्थान केले सकल । येथे सकल देव सुस्नात झाले । सहपरिवारेशी ते वेळेसी कृष्ण निघाले द्वारकेसी। धर्माशी म्हणे कमलोद्भव पिता । आम्हासी निरोप देजे आता । धर्मचरणी ठेविला माथा । कंठ झाला सद्गदित । धर्मराज प्रेमे स्फुंदत । जा ऐसे न म्हणीची सत्य । पुढे ती लवकरी यावे म्हणत । धन्य भक्त धर्मराज । भीमार्जुन नकुल सहदेव । यासी पुजती वासुदेव । कुंती द्रौपदी सुभद्रेपती माधव । स्नेह आज्ञा मागतसे । तव ते म्हणती श्रीपती तेथे तुझ जेथे पद तुझे उमटती तेथे आमुचे मस्तक असो निश्यती. ऐसीच करा रमावरा हृदयातून आमचे श्रीपती परत जाऊ नका निश्यती. ज्या ज्या भक्ता भूता प्रतिभासती तैसे तुझे रूप भासोते. श्रीकृष्णाशी बोलावूनी पांडव आले परतून सदनी. जागृती सुषुप्ती स्वप्नी श्रीकृष्ण चिंतनी सादर. राजसूय यज्ञ झाला समाप्त. द्वारकेसी पावला वैकुंठनाथ. तो प्रोंडख आणि वक्रदंत वेढा घातिला नगराते. शिवे दिधले वरे विमान त्यात वक्रदंत सेनेसहित बैसून द्वारकेवरी येऊन युद्ध करते शस्त्राशस्त्री. तो इतक्यात पावला जगज्जीवन. तत्काळ सोडिले सुदर्शन. वक्रदंताचे शिर छेदून आकाशपंथी उडविले. प्रोंडक सेने समवेत हरिणे संवारिला तेथ. ऐसा प्रताप करुणी अद्भुत कृष्णे शस्त्रे ठेविली. मुख्य वाढिले ते शिशुपाळ वक्रदंत. तितकेने आमचे मनोगत अवतार कृत्य झाले यथार्थ. या दोघांसी मारिता आम्हासी शस्त्र धरणे नाही आता. उरले ते दैत्य तत्वता ते सारथी करुणी प्रार्था. या पुढे त्या पुढे त्या हाती पुढे वधावे. जनमेजयाचे सांगे वैशंपायन. धन्य धन्य अवतार श्रीकृष्ण. गोकुळी अपार दैत्य मारुण कंस वधिला मथुरेसी. जरासंध 17 वेळा त्रासिला. द्वारका वसविली आवलिका. नरकासुरा मारुणी सहस्त्र वेळा गोपी आणिल्या घरासी. आता श्रोते व्हावे सावध चित्त. पुढे 36वा अध्याय गोड बहुत. 36व्या अध्यायापासून हरिविजय ग्रंथ संपूर्ण यथार्थ झाला. जैसी मुकुटावरी मणी तैसा 36वा ऐका श्रवणी. श्री हरिविजय हरी यांची खाणी. सज्जन जो हरी येथेची. श्रीधरवरदा जगन्निवासा ब्रह्मानंदा पंढरीशा भक्तमानस राजहंसा पुराणपुरुषा जगद्वंदा. इति श्रीहरिविजय ग्रंथ समस्त हरिवंश भागवत चतुर्थ परिसोत प्रेमळ पंडित. पंचशतमोऽध्याय गूढः. श्रीकृष्णार्पणमस्तु.